Good morning everyone. आजच्या लेक्चरमध्ये आपण कार्यालय माहिती पुस्तिकेचे प्रकार या संदर्भात माहिती बघणार आहोत. कार्यालय माहिती पुस्तिकेचे खालील प्रकार आहेत. एकूण पाच प्रकारांचा अभ्यास आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यापैकी पहिला प्रकार आहे ध्येय धोरण पुस्तिका, दोन संघटन पुस्तिका, तीन कार्यपद्धती पुस्तिका, चार खातेवार कार्यपद्धती पुस्तिका आणि पाच ऐतिहासिक माहिती पुस्तिका. या प्रत्येक प्रकाराची आपण विस्तृत स्वरूपात माहिती बघणार आहोत. त्यापैकी पहिला प्रकार आहे तो म्हणजे ध्येय धोरण पुस्तिका. कोणत्याही संस्थेची निर्मिती एका विशिष्ट ध्येय धोरणाने झालेली असते. म्हणजेच त्या ठिकाणी काही संस्था या नफा मिळवण्याच्या हेतूने स्थापन झालेल्या असतात, तर काही संस्था या समाजाची सेवा करण्याच्या उद्देशाने स्थापन झालेल्या असतात. मग त्या ठिकाणी संस्थेचा उद्देश कोणता आहे, तो उद्देश साध्य करता यावा यासाठी संचालक मंडळ काही महत्त्वाचे निर्णय घेते, त्यासाठी काही ठराव संमत करते. असे सर्व ठराव, निर्णय, नियोजित धोरणे ध्येय धोरण पुस्तिकेत समाविष्ट करता येतात. या माहितीचा उपयोग व्यवस्थापकांना आपल्या व्यवस्थापकीय कार्यात वेळोवेळी होत असतो. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे संघटन पुस्तिका. संस्थेतील सर्व विभाग आणि विभागात कार्य करणारे प्रमुख तसेच इतर कर्मचारी यांचे संघटन कशाप्रकारे करण्यात आलेले आहेत हे दर्शवण्यासाठी संघटन तक्ता तयार करावा लागतो. त्यात अधिकारी व कर्मचाऱ्यांची संपूर्ण माहिती दिलेली असते. म्हणजेच प्रत्येक कर्मचाऱ्याचे कार्य, कर्तव्य, अधिकार, जबाबदाऱ्या या संदर्भात माहिती दिलेली असते. या संपूर्ण बाबींची नोंद संघटन पुस्तिकेत केलेली असते. तिसरा प्रकार आहे तो म्हणजे कार्यपद्धती पुस्तिका. प्रत्येक कार्यालयात वेगवेगळ्या प्रकारची कार्यपद्धती वापरली जात असते. म्हणजेच कार्यालयानुसार ही कार्यपद्धती वेगवेगळी असते, ती एकसारखी नसते. कार्यपद्धती कार्यालयातील कामाच्या स्वरूपानुसार ठरत असते. प्रत्येक विभागासाठी देखील स्वतंत्र स्वरूपाची कार्यपद्धती ठरवून दिलेली असते. कर्मचारी त्या पद्धतीने आपले कार्य पूर्ण करतो. त्याचा उल्लेख या कार्यपद्धती माहिती पुस्तिकेत केलेला असतो. म्हणजेच प्रत्येक कर्मचाऱ्याने आपलं कार्य केव्हा, कोठे, कशा पद्धतीने करायचे आहेत याची संपूर्ण माहिती या पुस्तिकेमध्ये दिलेली असते. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे खातेवार कार्यपद्धती पुस्तिका. विशेषतः मोठ्या व्यवसाय संस्थेमध्ये स्वतंत्र खात्याच्या कार्यपद्धतीची माहिती देण्यासाठी स्वतंत्र अशी खातेवार कार्यपद्धती पुस्तिका तयार करण्यात येते. या पुस्तिकेत त्या खात्याची ध्येय धोरणे, कार्यपद्धती, संघटन साधन व्यवस्था इत्यादी माहिती दिलेली असते. त्यात खालील प्रकार दिसून येत असतात. त्यापैकी पहिला प्रकार आहे टपाल सेवा पुस्तिका, पत्रव्यवहार पुस्तिका, नेक्स्ट, संदेशवहन पुस्तिका आणि शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे धारिका पद्धत पुस्तिका. या ठिकाणी प्रत्येक विभागाची त्याची ध्येय धोरणे कोणती आहेत, त्याच विभागाची साधन व्यवस्था, तसेच त्या ठिकाणी प्रत्येक व्यवसाय संस्थेतील त्या विभागाचा उद्देश यानुसार त्या त्या खात्याची कार्यपद्धती ठरवलेली असते. पुढचा प्रकार आहे तो म्हणजे ऐतिहासिक माहिती पुस्तिका. ऐतिहासिक माहिती पुस्तिकेलाच परिचय पुस्तिका असेही म्हणतात. माहिती पुस्तिकेत कंपनीची कार्यकक्षा, उद्दिष्टे, अधिकार, नियंत्रणे, मर्यादा स्पष्ट केलेल्या असतात. त्याचबरोबर त्यामध्ये इतर प्रकारच्या तपशिलाचा देखील समावेश केला असतो. म्हणजेच नामविधान, स्थलविधान, उद्दिष्ट विधान, भांडवल विधान, जबाबदारी विधान किंवा हमी विधान, त्याचबरोबर संघटन व सही विधान या प्रत्येक विधानासंदर्भात विस्तृत स्वरूपात माहिती दिलेली असते. म्हणजेच नामविधानाचा जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी व्यवसाय संस्थेचं नाव कोणतं आहे त्या संदर्भात माहिती दिलेली असते. त्याचबरोबर खाजगी कंपनी जर असेल तर खाजगी कंपनीच्या नावाशेवटी खाजगी मर्यादित व सार्वजनिक कंपनीच्या संदर्भात शेवटी मर्यादित हे शब्द असले पाहिजे. तसेच उद्दिष्ट विधानाचा जर आपण विचार केला तर उद्दिष्ट विधानामध्ये संस्था कोणत्या उद्दिष्टाने स्थापन झालेले आहेत हे सांगितलेले असते. त्यामुळे कंपनीचे अधिकार, कार्यक्षेत्र आणि मर्यादा यांची माहिती कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी होत असते. तसेच उद्दिष्ट विधानाची जी काही मांडणी केली असते ती स्पष्ट, नेमकी आणि परिपूर्ण असली पाहिजे. यामुळेच त्या ठिकाणी संस्थेची उद्दिष्ट गाठण्यासाठी आवश्यक असणारे अधिकार कंपनीला मिळत असतात. त्यामुळेच उद्दिष्ट विधान मांडत असताना काळजीपूर्वक त्याची मांडणी करणे आवश्यक आहे. स्थल विधानामध्ये संस्थेचे नोंदवलेले कार्यालय ज्या राज्यात आहेत त्या राज्याचा उल्लेख केला असतो. म्हणजेच कार्यालयाचा संपूर्ण पत्ता या स्थल विधानामध्ये दिलेला असतो. भांडवल विधानामध्ये कंपनीचे एकूण भांडव भागभांडवल किती आहेत, त्याची विभागणी या संदर्भात माहिती दिलेली असते. म्हणजेच कंपनीचे भागभांडवलासंदर्भात त्या ठिकाणी विधान केलेले असते. जबाबदारी विधानामध्ये कंपनीच्या सभासदांची असणारी जबाबदारी कोणत्या प्रकारची आहेत, मर्यादित आहेत की अमर्यादित स्वरूपाची की हमी स्वरूपाची आहेत, या स्वरूपात माहिती दिलेली असते. आणि संघटन व सही विधानात ऐतिहासिक माहिती पुस्तिकेवर सह्या करणारे कंपनीचे पहिले सभासद असतात. ते या विधानात कंपनीच्या किंवा त्या संस्थेच्या स्वरूपात संघटना स्थापन करण्याची त्यांची इच्छा व्यक्त करत असतात. या सभासदांची नावे, पत्ते, व्यवसाय व त्यांनी धारण केलेल्या भागांची संख्या हा तपशील या ठिकाणी दिलेला असतो. अशा पद्धतीने आजच्या लेक्चरमध्ये आपण माहिती पुस्तिकांचे प्रकार या संदर्भात माहिती बघितली. Thank you.